जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात भक्तीचा महाकुंभ, संत गुलाम महाराज पालखी सोहळ्याचे वाण्याविहीरमध्ये अभूतपूर्व स्वागत, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवींनीही धरली वारीची वाट. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये सालाबादप्रमाणे भक्तीचा मळा बहरला असून, सातपुड्यातील खाई (देवपुरी नगरी) गावापासून आप श्री गुलाम भगवान यांच्या पत्नी आप श्री सती दगुमाता यांच्या शांती दिवस निमित्त 27 डिसेंबर 2025 पासून निघालेल्या संत गुलाम महाराज यांचे जन्मस्थान व समाधी स्थळ असलेल्या रंजनपूरकडे जाणाऱ्या संत पालखी सोहळ्याचे 31 डिसेंबर 2025 रोजी वाण्याविहीर येथे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी मोठ्या उत्साहाने पुष्पवर्षाव करीत पालखीचे स्वागत केले. आप श्री गेनमल महाराज, आप श्री संतोष महाराज आदींचे मनोभावे स्वागत केले. यावेळी शेकडो भाविकांच्या उपस्थितीने संपूर्ण परिसर 'गुलाम महाराज की जय' च्या घोषाने दुमदुमून गेला होता. पालखीचे वाण्याविहीरमध्ये आगमन होताच ठिकठिकाणी रांगोळ्या काढून आणि सुवासिनींनी औक्षण करून स्वागत केले. पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. सातपुड्यातील आदिवासी संस्कृती आणि भक्तीचा अनोखा संगम या सोहळ्यात पाहायला मिळाला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि भजनांच्या सुरात भक्त तल्लीन झाले होते. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे भारतीय जनता पक्षाचे नेते नागेश पाडवी यांचा सहभाग. केवळ स्वागत करून न थांबता नागेश पाडवी यांनी वाण्याविहीर ते रामपूर या दरम्यानचा प्रवास पायी चालत पूर्ण केला. आपकी जय परिवाराच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुख दुःखात सहभागी होत पाडवी यांनी या दिंडीत सक्रिय सहभाग नोंदवला. त्यांच्या या साधेपणाची आणि भक्तिभावाची परिसरात मोठी चर्चा होत आहे. यावेळी सरपंच भूपेंद्र पाडवी, किसन नाईक, हिरामण पाडवी, संतोष वसावे, माजी उपसरपंच निलेश जैन, शुभम पाडवी, भूषण पाडवी, रिनाराय पाडवी, हंसाबेन पाडवी आदी सहभागी झाले होते. संत गुलाम महाराज हे आदिवासी समाजाचे श्रद्धास्थान आहेत. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी ही दिंडी दरवर्षी काढली जाते. खाई ते रंजनपूर या जन्म आणि समाधी स्थळापर्यंतचा हा प्रवास अत्यंत खडतर असला तरी भाविकांचा उत्साह उदंड असतो. या पालखी सोहळ्याचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे अबालवृद्धांपासून ते महिलांपर्यंत सर्वांचा मोठा सहभाग. वाण्याविहीर येथील स्थानिक ग्रामस्थांतर्फे वारकऱ्यांसाठी अल्पोपहार आणि पाण्याची चोख व्यवस्था करण्यात आली होती. आदिवासी भागातील भजन मंडळींनी सादर केलेली भजने आकर्षणाचे केंद्र ठरली. या पालखी सोहळ्यामुळे संपूर्ण अक्कलकुवा तालुक्यात सध्या मंगलमय आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून हा सोहळा आता आपल्या पुढील मुक्कामाकडे रवाना झाला. ही अनवाणी पदपालखी विविध ठिकाणी विश्राम करून भजन प्रवचन करीत 3 जानेवारी 2026 रोजी रंजनपूर येथे पोहोचणार आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.